मी जेव्हा शाळेत होतो ना तेव्हा अभ्यासामध्ये फार प्रचंड असणारी मुलं जी नव्वद पंच्याण्णव टक्क्याच्या वर मार्क पाडायची ती आता तेवढी यशस्वी दिसत नाही. परंतु जी अगदी कमी मार्क पाडायची आणि बाकीच्या गोष्टींमध्ये ज्यांचा इंटरेस्ट खूप असायचा अशी माझ्या सकट बरीचशी मंडळी आयुष्याच्या परीक्षेत नक्कीच खूप चांगल्या मार्काने पास झाली. अर्थात त्यात मी पण आलो, कारण मी अभ्यासात एवढा काही हुशार नव्हतो. अर्थात यावरनं मला एक गोष्ट कळली की पलटणाऱ्या पानांपेक्षा आयुष्याची पलटणारी पानं ही माणसाला खूप काही शिकवून जातात. जीवनात येणारं यश आणि अपयश याचे क्षण आणि आयुष्यातला अनुभव नावाचं जे गाठोडं आहे ते त्याला मोठं करत जातं. लागलेली भूक, नसलेले पैसे, तुटलेले मन आणि मिळालेली वागणूक जे आपल्याला शिकवते ते आयुष्यात कोणतीही डिग्री घेतली तरी शिकता येणार नाही. आपल्या आयुष्यामध्ये वादसंवादाचे वेगवेगळे प्रसंग येतात. जेव्हा तुम्ही स्वतःशी वाद कराल तर तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं सापडतील, पण जर तुम्ही दुसऱ्यांशी वाद घालाल तर नवीनच प्रश्न उभे राहतील. बऱ्याच मंडळींना विनाकारण वाद घालायची सवय असते. छोट्या छोट्या कारणाने मोठे मोठे वाद घालायचे आणि कित्येकदा ते वाद विकोपाला जातात आणि त्यातून फक्त आणि फक्त त्रासच होत राहतो. म्हणून काही वाद हे जिथले तिथं मिटून टाकलेले बरे असतात. कोणतीही गोष्ट साध्य करण्यासाठी किंवा आयुष्यात यशस्वी होण्यासाठी फक्त शक्ती असून चालत नाही हो, तर त्याला सहनशक्तीचीही जोड असावी लागते. प्रामाणिकपणे राहून यश मिळत नाही असे म्हणतात, पण प्रामाणिकपणाने राहणं हेच मोठं यश आहे हे जेव्हा कळेल तेव्हा तुम्ही यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात नवीन माहितीसह. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.